सर्वप्रथम आपण ई या अक्षराची ओळख करून घेऊया. मी काही शब्द वाचतो, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. इमारत, इजार, इलाज, इकडे, इस्त्री, इतर. आपण हे शब्द वाचले. हे शब्द वाचत असताना सर्वप्रथम सुरुवातीला कोणता आवाज येतो? ई असा आवाज येतो. तर हे आहे ई हे अक्षर. बघा, ई इमारत, ई इजार, ई इलाज, ई इकडे, ई इस्त्री आणि ई इतर. यानंतर आपण अक्षर पाहणार आहोत ई. याला आपण मोठं ई असं सुद्धा म्हणू शकतो. मी काही शब्द वाचतो, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणा. आई, ताई, बाई, समई, कढई, पपई. आता आपण हे शब्द वाचले. हे शब्द वाचत असताना प्रत्येक शब्दाच्या शेवटी ई असा आवाज येतो. तर हे आहे ई, म्हणजेच मोठं ई आपण म्हणू शकतो. पहा बरं, ई आई, ई ताई, ई बाई, ई समई, ई कढई, ई पपई. यानंतर आपण पुढचं अक्षर पाहणार आहोत, ते आहे घ. मी काही शब्द वाचतो, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणा. घर, घरटे, घड्याळ, घसरगुंडी, घन, घसा. आता हे शब्द वाचत असताना प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला घ असा आवाज येतो, म्हणजेच हे अक्षर आहे घ. कोणतं अक्षर आहे? घ. घ घर, घ घरटे, घ घड्याळ, घ घसरगुंडी, घ घन, घ घसा. तर आता आपण कोणतं अक्षर शिकलो? घ. यानंतर आपण पुढचे अक्षर शिकणार आहोत, ते अक्षर आहे र. मी काही शब्द वाचतो, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणा.
गार, वार, तार, मगर, साखर, भगर. हे प्रत्येक शब्द वाचत असताना तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक शब्दाच्या शेवटी र असा आवाज येतो, म्हणजेच हे अक्षर आहे र. कोणतं अक्षर आहे? र. र गार, र वार, र तार, र मगर, र साखर, र भगर. ओके, तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये चार अक्षरांची ओळख करून घेतलेली आहे. ते म्हणजे ई, त्यानंतर हे ई मोठं ई आपण म्हणू शकतो याला, घ आणि चौथं अक्षर आहे र. हे चार अक्षरं तुमच्या नक्की लक्षात राहिले असणार आहेत. या चार अक्षरांचा सराव करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.